मला सांग, आई गेल्यावर मी नसती तर काय झालं असतं या घराचं?
हो, तर का सपा आम्ही का मायबरोबर मेलो असतो का?
हा बघ त्याचा रिझल्ट.
अरे वा, खरंच माझी अपेक्षा तू पूर्ण केली आहे. आता तुला कुठेही नोकरी मिळू शकते.
कोण आहे बे? अबे कोण आहे बे तो तिथे शिट्टी मारून शुकशुक करणार अबे? का काढला बे माझी तलवार?
बाबा, अरे का कुठे गेली का? गंमत तरी आहे का जरा?
लंबा पाहिजे का? सामोर या भडव्या, तुले लंबाच करतो.
आणि प्रत्येक वेळेला तुम्ही माझी तुलना पैशाची करून स्वतःच्या श्रीमंतीचा एवढा उदो उदो का करताय? मी गरीब जरी असलो तरी अजूनही तुमच्या दारावर येऊन बसलो नाही.
अच्छा, म्हणजे भिकाऱ्यालाही उकाऱ्या असतात म्हणायच्या.
No mister, mind your language. एक सांगू, हजार वेळा तुला पाहावे असेच काही तुझ्यात आहे. हजार वेळा तुला पाहावे असेच काही तुझ्यात आहे. मिटून डोळे पुन्हा स्मरावे असेच काही तुझ्यात आहे. शब्द शब्द ऐकता सूर जुळावे, सुरातुनी मजे तुला प्रेम कळावे, सुरातुनी मजे तुला प्रेम कळावे.
अरे का सांगू रघु भाऊ, माझी पोरगी 2 तास झाली अजून घरी नाही आली आहे. ही तलवार घेऊन मी समोर निघलो, मागच्या मागून कशी निसटली पताच लागत नाही.
लपून पाहतच होतो. अगं असे भीक मागे धंदे करून आम्हाला खाली पाहायला लावण्यापेक्षा तू मरून जाशील ना तर बेस होईल.
अबे तर मी तुझ्यासाठी काहीच नाही केलो का? आता चुका लहानाचा मोठा झाला.
अगं हो ना का केलंच नाही का? कोण नाही म्हणते तर बापा असला तर बापाच्या मानानं नाही ना.
लई दिवसानं मिळाला मौका, लई दिवसानं मिळाला मौका, जवळ येणार गडे, अशी जवळ येणार गडे.
नक्की कोण? कोणाबद्दल विचारते तू?
कोणीच नाही ग. घरचे आपला जग्गू वगैरे दिसत
ओ, असं म्हण ना की जग्गूला भेटायला आली आहे.
नाही ग, तसं काहीच नाही.
हा.
दिसला नाही म्हणून सहजच विचारलं.
अगं हो का, अगं बाप असतास ना तर तिच्या मनाचा विचार करून असं वागलाच नसता. आणि हो, आता तिला हा धक्का सहन न झाल्यामुळे तिने जर विहिरीमध्ये उडी देऊन जीव दिली म्हणजे बच्च बच्च पोरीच्या नावाचा आक्रोश करत.
का काय झालं?
हा, दारुडा तुझा बाप. अरे मला साधा वासाही सहन होत नाही.
बापरे, संपदा, किती रक्त गेलं तुझं. संपदा, ताई, ताई धाव, संपदाचा जबरदस्त ऍक्सिडेंट झालाय. धाव ताई, धाव.
नाही रे बाबा, 10 पोरं परवडले, पण ह्या 2 पोरी सांभाळणं म्हणजे सर्कस आहे रे बाबा. ती एक दिवसभर घराबाहेर असते, त्यामुळे तिचा स्कोर कळत नाही. वाटला होता हे घरीच राहते म्हणजे तसलं काही नसणार, तर हिचं अंडरग्राऊंड सुरू आहे.
माझ्या ओठावरचं स्मित तर कधीच नाहीच झालं. लाख प्रयत्न करूनही ते परत आणता येणार नाही. आणि खोटं हसणं तर मला कधी जमलंच नाही.
ही असं म्हणू नकोस. काळ हा मोठ्यातल्या मोठ्या जखमाही भरून काढत असतो.
जखमा भरून निघण्या एवढा काळ तर माझ्याजवळ हवा ना.
कोण आहे तो?
ए, मी आवतो. बोल, का बोलत आहे बोल.
ए साल्या, तुझी एवढी हिंमत?
ए, आधी साला कोण ते ठरवतो. नाही मला सांग, तुझ्या घरामध्ये माझी बहीण दिली आहे का माझ्या घरात तुझी बहीण दिली आहे? तुझीच बहीण माझ्या घरात दिली आहे ना, मग साला तूच होशील ना.
तुम्हाला साष्टांग नमस्कार असो. पोरी, तुमचा यावरेज चेक झाला असेल तर घरी चालण्यासाठी कष्ट करता का?
काय मामा, एवढ्या कमी वेळात पिकअपच पकडला नाही, त्याच्यामुळे ॲव्हरेज काही समजलंच नाही बेटा.
कवारी आहे मला राजा, कवारी आहे मला राजा, दोघे जीवाची करू मजा, डोळ्यांसारखं दिसतंय ग.
संसार सुखा समाधानाने राहावा, ते सुखाने नांदावा असं जर वाटत असेल, त्याच्या संसारात दरार पडू नये असा जर वाटत असेल, तर आपलं तोंड आहे ना कायमचं बंद ठेवायचं, नाहीतर तुला आयुष्य जिवंत ठेवणार नाही एवढं.
तुम्हा सर्वांना आनंदाची गोष्ट म्हणजे मॅडम गरोदर आहे.
तू आज साला माझ्या बहिणीशी असा खेळ केला.
आणि ते जगूदादा सुद्धा खूप चिडलाय. हे तर अख्खं घर डोक्यावर घेणार नाही. काही अनर्थ घडला तर? काही ना काही अनर्थ घडायच्या अगोदर मला हे सगळं प्रकरण आता शांत करायला हवं, नाहीतर हिचं काही खरं नाही. नाहीतर उगीच मूर्खासारखी रडत बसेल की मी वांजोटी झाली वांजोटी झाली म्हणून. नाही, हिची समजूत काढायलाच पाहिजे. संपदा थांब, मी येतोय संपदा.
एक दिवस स्वप्नीलच्या बंगल्यावर पंकजच्या नोकरीसाठी बोलणी करायला गौरीताई आली होती आणि नेमकी त्याच दिवशी त्याच्या घरचे सगळे नोकर गैरहजर होते, म्हणून त्याने ताईसाठी सरबत बनवायला मला बंगल्यावर बोलवलं होतं. मी ताईसाठी सरबत बनवली आणि साखरेचा डब्बा आत नेऊन ठेवला. तेव्हा तेव्हा स्वप्नील मला त्या ग्लासामध्ये काहीतरी टाकताना दिसला. तो पंकजचा भाऊ इन्सल्ट करतोय माझी. वाटेल कसं वाटतोय मला.
काय म्हणाला तो? सांग, काय म्हणाला तो?
तो मला म्हणाला की मला यानंतर कधी मूल होणार नाहीये.
हा तुला असा सबक दाखवेल की यानंतर तू कोण्याही बाईवरती बलात्कार करण्याच्या लायकीचा सुद्धा राहणार नाही.
अरे त्यापेक्षा मी आपल्या खाली चिरडून मरून जातो. अरे मी तुला म्हणायचं आहे, इंद्राचा दरबार आहे, तू इंद्राची कामिनी आहे, मी तुझा लेलँड आहे, तू माझी प्रीमियम पद्मिनी आहे, असं म्हणत होतो ना.
सांगितलं ना ती मध्ये विसर म्हणून. ते बघणार आहे आपला बहीण भावाचा जोडा किती छान दिसतो.
खड्ड्यात गेला बहीण भाऊ.
चालतोय. माझ्या असहायतेचा फायदा घेऊन माझ्यावर जबरदस्तीचं मातृत्व लादलास. अरे हे एवढं कमी झालं म्हणून मला बंगल्यावर यायचा आग्रह करतेस? निघितलं, मी तुझ्या कुठल्याही शब्दावर विश्वास ठेवणार नाही. मला माझ्या पद्धतीने जगू दे.
2 दिवस झाले उपोषणाले बसलो. बिस्किटचे पुढे आणलो होतो ते इसरले, चणे आणलो होतो ते इसरले, आणि भूक तर पक्की लागली, आता का खाऊ? आणि हे या रंबीले तर माझी कदरच नाही आहे. हा तुमचा खाऊ
आमचा प्रेम आहे.
यायचा प्रेम हो आणि आमचा लफडा हो. चांगला काम आहे ना.
तू वेडा आहेस. तू नका आपल्या बायकोच्या सांगण्याप्रमाणे वागणारा बैल झालाय, बैल.
मला बैल म्हणालीस? अगं मला बैल म्हणायची तुझी हिंमत कशी झाली? माझी मोठी बहीण म्हणून तुझा लिहाज, तुझी इज्जत करतोय, पण तू मात्र तुझ्या मर्यादा ओलांडत चाललीस. यानंतर जर बाळाचं नाव जरी तुझ्या तोंडात उतरलंस ना, बैल म्हणालीस.
मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका व झाडीपट्टीमधील नाटक व इतर कार्यक्रमाचे व्हिडिओ बघण्यासाठी zadipatti minghari या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून नाटकाचे संपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.